सोने आणि चांदीच्या दराबाबत अतिशय महत्त्वाचे अपडेट बघा. आता सर्वांचं लक्ष लागलं होतं की सोन्या चांदीचे दर नेमके वाढणार की पडणार. आता बरेच जणांनी अंदाज पण दिलेले होते की सोनं असं होऊ शकतं, एवढी घसरण होऊ शकते, एवढा दर राहू शकतो. आता ते अंदाज देखील बरोबर ठरू लागलेले आहेत आणि सोन्याच्या दुकानदारांनी, व्यापाऱ्यांनी देखील मोठी माहिती आता दिलेली असून त्यांनी देखील एक मोठा अहवाल दिलेला आहे आणि सांगितलं आहे की सोन्याचे दर या महिन्यात पूर्ण पडतच राहणार आहेत का, जानेवारी महिन्यात पूर्ण दर आता पडतच राहतील का, त्यानंतर या 2026 वर्षामध्ये सोनं वाढणार आहे की पडणार आहे, म्हणजेच की सोनं आता 1 लाखाच्या आत येणार आहे का की थोडं वाढू शकतं, याबाबत देखील त्यांनी अंदाज दिलेला आहे. जर तुम्ही तो अंदाज बघितला तर तुम्हाला एक मोठा आनंद नक्कीच होणार आहे, कारण की जे सोनं 2025 मध्ये वाढत होतं ते सोनं आता 2026 मध्ये वाढणं थांबलंच आहे. यामुळे आता सोनं खरेदी करणारे आणि इतर नागरिक खुश झालेले असून ग्राहकांची गर्दी सोनं खरेदी करण्यासाठी आता वाढू लागलेली आहे. आजचा जर तुम्ही दर बघितला तर तुम्हाला आश्चर्यच वाटणार आहे. आज नेमका सोन्यामध्ये काय बदल झालेला आहे, सोन्याला किती रुपयांचा दर मिळाला, तेवढंच नाही तर चांदीची देखील आजचे ताजे दर काय आहेत, सोन्याचे आणि चांदीचे भाव आता मी तुम्हाला दाखवणार असून ते देखील बघण्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला पण कळेल की नेमकी घसरण किती रुपयांची झालेली आहे. आता सोन्या चांदीच्या दराबाबत महत्त्वाची आणि नवीन अपडेट समोर आलेले आहे. सर्व अपडेट पाहणार आहोत. त्यापूर्वी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून ऑल न्यूज मराठी 2.0 या चॅनलवरती एकदम तुम्हाला खरोखर आणि सविस्तर अशी माहिती बघायला मिळत जाईल. तर चला पाहूयात. बघू शकता आता सध्या स्थितीला जर विचार केला तर सोने आणि चांदीच्या दरामध्ये मोठा बदल आपल्याला बघायला मिळत आहे. जे सोनं 2025 या वर्षामध्ये तुफान वाढत होतं, ज्यावेळेस पण बातमी बघायला मिळायची त्यावेळेस अशीच बातमी समोर यायची की आज सोनं 5,000ने वाढलं, आज सोनं 7,000 रुपयाने वाढलं. पण आज 2026 आता हे वर्ष सुरू झालं आणि या वर्षात काही तशा बातम्या बघायला मिळाल्या नाही. उलट सुरुवातीलाच मोठी घसरण, रेकॉर्ड ब्रेक घसरण ही आपल्याला सोन्याच्या आणि चांदीच्या दरात बघायला मिळाली. बघा, जे चांदीचे दर 2025 मध्ये रेकॉर्ड ब्रेक वाढले, कारण की तेवढी वाढ कधीच झाली नव्हती आणि सोन्याच्या दरात पण 2025 मध्ये सर्वात मोठी वाढ झाल्याचं बघायला मिळालं. मात्र तेच सोने चांदी या 2026 वर्षामध्ये आता आपल्याला कमजोर होतानाच दिसत आहेत. दर सध्या स्थितीला जास्त वाढत नाहीत अशी परिस्थिती दिसून येत आहे. पण आता सध्या घसरण किती रुपयांची होत आहे, घसरण किती रुपयांची झाली आहे आणि घसरण आता या जानेवारी महिन्यात अजून सोन्याचे चांदीचे दर घसरणार आहेत का, म्हणजेच की अजून 10-15 हजारांनी सोन्याचे दर खाली येणार आहेत का, ते पण तुम्हाला दाखवतो. व्यापारी काय म्हटले आहेत, सोने चांदीच्या दुकानदारांनी आणि व्यापाऱ्यांनी महत्त्वाची माहिती दिली, ती जर तुम्ही माहिती बघितली तर तुम्हाला सर्व काही कळेल नेमकी घसरण किती दिवस राहणार, या पूर्ण वर्षामध्ये सोन्याचे दर आता घसरणार आहेत की सोनं 2 लाखाकडे जाऊ शकतं, त्याबाबतचा देखील त्यांनी अंदाज दिलेला आहे. आणि तो अंदाज बघण्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला पण कळेल की सोनं सध्या घेण्यासारख्या परिस्थितीत आहे का व सोन्याचे नेमके दर काय राहू शकतात आणि मोठी घसरण होणार आहे का. आता सोनं 1 लाखाच्या आत म्हणजेच की 90,000 रुपयांपेक्षा कमी दरामध्ये येणार आहे का, त्याबाबतची देखील बातमी आलेली आहे. जर तुम्ही ती बातमी बघितली तर तुम्हाला एक नक्कीच दिलासा मिळू शकतो, अशा प्रकारची ती बातमी आहे. कारण की बऱ्याच जणांना सोनं घ्यायचं होतं पण दर काय कमी होत नव्हते, पण आता अशी बातमी आलेली आहे की बरेच जण सोनं खरेदी आता करू शकतात आणि तुमचा खूप मोठा फायदा देखील होणार आहे. तर चला आता सर्वात आधी सोन्याचे व्यापारी आणि त्यांनी काय सांगितलं आहे, किती रुपयांची आता घसरण होत जाणार आहे ते पण तुम्हाला दाखवतो आणि आज सोन्याचे दर किती रुपयांनी घसरले आहेत, चांदीचे दर काय आहेत ते पण तुम्हाला आता दाखवणार असून आता फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत चला. बघा आता सोन्याच्या दराबाबत अशी माहिती समोर आलेली आहे की ती आतापर्यंत नागरिकांना दाखवण्यातच आली नव्हती, पण आता सोन्याच्या व्यापाऱ्यांनी सर्व काय सांगितलेलं आहे. जे सोन्याचे दुकानदार आणि व्यापारी असतात त्यांना तर माहितीच असतं, कारण की रोजची रोज त्यांना माहिती असतं की सोन्याचे दर काय होतील, पडतील की वाढतील, आजचा काय रेट आहे, सर्व त्यांना माहिती असतं. मग आता त्यांचीच मुलाखत एका चॅनलने पण घेतली होती आणि त्या मुलाखतीमध्ये सोन्याच्या व्यापाऱ्यांनी, सोन्याच्या दुकानदारांनी त्यांनी सविस्तर माहिती दिली. जे की दुकानदार सराफा बाजारामध्ये असतात, प्रमुख मोठमोठ्या बाजारामध्ये मोठमोठे त्यांचे दुकानं असतात, त्या सोन्याच्या दुकानदारांनी अशी काय माहिती दिली की ती जर माहिती तुम्ही बघितली तर तुम्हाला पण आश्चर्यच वाटू शकतं, कारण की 2025 मध्ये वाढणारं सोनं 2026 मध्ये पडू लागले असं पण ते म्हटले. आणि या वर्षाच्या सुरुवातीलाच दर का पडले, तर बघा आता सध्या स्थितीला दर पडण्याचं कारण देखील अचानक समोर आलं. जे सोनं बाजारात कमी उपलब्ध होतं ते एकदम वाढू लागलं. मग बाजारामध्ये एवढं सोनं अचानक आलं तरी कुठून, तर बघा आता त्याचं कारण म्हणजे ज्या मोठमोठ्या गुंतवणूकदार लोकांकडे सोनं होतं त्यांनी काय केलं, जे आपल्या जवळील सोनं आहे सोन्याचे दर वाढल्यामुळे डायरेक्ट त्यांनी विकून टाकलं आणि सोनं त्यांनी विकताच एवढं सोनं बाजारात आलं की ते खूपच बाजारामध्ये सोनं बघायला मिळालं. मग भारतातील मोठमोठे कोणतेही बाजार असतील, सराफा बाजार असेल, मुंबईचे मोठमोठे सोन्याचे बाजार असतील, अमरावती असेल, नागपूर, ठाणे म्हणजे विविध शहरातील जे काय बाजार असतील आणि फक्त महाराष्ट्रातील नाही तर पूर्ण भारतामध्ये एकदम सोनं त्यामुळे वाढू लागलं. म्हणजेच जे मोठमोठे गुंतवणूकदार लोक होते ज्यांनी सोनं बरंच घेऊन ठेवलं होतं तर त्यांनी डायरेक्ट सोन्याचे दर वाढले म्हणून बाजारात आणून विकलं आणि एवढं सोनं वाढलं की सोनं घेणाऱ्यांची संख्या कमी आणि विकणाऱ्यांची संख्या वाढली आणि सोन्याचे दर 2026 वर्ष सुरू झालं आणि अचानक पडू लागले. पण बघा आता एक मोठी बातमी आलेली आहे. आता ही घसरण किती दिवस राहणार आहे, घसरण आता या पूर्ण वर्षामध्ये सुरू राहू शकते का, म्हणजे काय होईल ते बघण्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला पण कळेल की सोनं सध्या घ्यायला जमेल की विकायला जमेल, नाहीतर तुम्ही गडबडीमध्ये सोनं घेताल आणि जर तुम्ही आज सोनं एक उदाहरण म्हणून सांगतो, जर आज सोनं तुम्ही 1,40,000 रुपयांनी घेतलं आणि उद्या जर ते 1,35,000वरती आलं तर मग तुमचं नुकसान होऊ शकतं, मग तुम्हाला तोटा देखील पाहायला मिळू शकतो. पण तुम्ही जर सोनं योग्य ती माहिती घेऊन, योग्य तो सल्ला घेऊन जर घेतलं तर तुमचा फायदा होईल आणि सोनं तुम्हाला एकदम कमी किमतीत तर भेटेल, पण तुम्ही सोनं घेतल्यानंतर पुन्हा ते सोनं तुम्ही 1-1.5 वर्षात महाग विकल्यावरती तुम्हाला मोठा फायदा देखील होऊ शकतो. आणि असा फायदा जर आता तुम्हाला होत असेल तर तुम्हाला आता योग्य सल्ला देखील असणं गरजेचं आहे. आणि आता सोने चांदीच्या व्यापाऱ्यांनी तेच सांगितलं आहे. ते म्हटले की नेमकं काय होणार या 2026 वर्षामध्ये, सोनं आता पडणार का? आणि पुढचा महिना फेब्रुवारी महिना येत आहे आणि त्या फेब्रुवारी महिन्यात तर खूपच मोठा आता जे आहे ते रेकॉर्ड तुटण्याची शक्यता आहे. सोन्याचे दर ढासळू पण शकतात आणि वाढले तर थोडे वाढतील, पण ढासळण्याची पण शक्यता दाट आहे. पण त्याबाबतची शक्यता असा आहे म्हणून त्यांनी सांगितलं, एक अंदाज म्हणून सांगितलंय, तुम्ही सोनं घेताना योग्य ती अजून खात्री करूनच निर्णय घ्यायचा आहे. पण बघा, आता 2026 वर्षामध्ये फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे आणि जून हे 3-4 महिने खूपच महत्त्वाचे ठरणार आहे. जर या 3-4 महिन्यात अधिक घसरण राहिली तर 2026 वर्ष सोन्या चांदीच्या दरासाठी मोठं घसरणीचं वर्ष देखील ठरू शकतं आणि जे 2025मध्ये दर वाढलेत ते वाढलेले दर डायरेक्ट कमी होऊन येऊ शकतात आणि पुन्हा एकदा स्वस्तामध्ये सोनं सर्वांना मिळू शकतं असा अंदाज देखील बघायला मिळत आहे. मग चला आता आजचे ताजे सोन्याचे आणि चांदीचे दर काय आहेत आणि सोन्याच्या व्यापाऱ्यांनी काय सांगितलंय, सोनं आता 1 लाखापेक्षा कमी होणार आहे का किंवा वाढू शकतं का, त्यांचं काय म्हणणं आहे, तर चला आता आपण बघूयात. बघा, आता सध्या स्थितीला जर विचार केला तर आता सराफा बाजारामध्ये खळबळ माजली आहे, कारण की आंतरराष्ट्रीय बाजारात सोन्याचे दर फ्री ऑल मोडमध्ये आले आहेत. ज्या सोन्याने मोठा उच्चांक 2025 मध्ये घेतला होता ते सोनं आता घसरणीकडे आपल्याला बघायला मिळत आहे. त्या सोन्याचे भाव आता खाली येतानाच दिसून येत आहे. सोन्याचे दर पाताळात गेल्यासारखी स्थिती 2025 मध्ये आता बघायला मिळालेली होती, म्हणजेच की खूपच गगनाला दर हे भिडलेले होते. पण आता अचानक घसरण का सुरू झाली आणि यामागील कारण नेमकी कोणते आहेत त्याचा सखोल शोध लागलेला असून ती माहिती पण उघडकीस आलेली आहे. बघा, आता सध्या स्थितीला जागतिक बँकांचे गोल्ड डॅम्पिंग देखील बघायला मिळत आहे. जानेवारीच्या तिसऱ्या आठवड्यामध्ये जर विचार केला तर स्वित्झर्लंड आणि लंडनमधील मोठ्या हेज फंड्सनी अचानक सोन्याची विक्री सुरू केली. त्यांनी तब्बल 12,000 कोटी डॉलरचे सोने बाजारात विकले. जेव्हा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये सोने बाजारात येते तेव्हा मागणीपेक्षा पुरवठा जास्त होऊन किमती कोसळतात आणि अजून सोनं येण्याची शक्यता असून बाजारामध्ये खूपच सोनं आता वाढणार आहे आणि भारतामध्ये सोनंच सोनं हे बघायला मिळू शकतं अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते आणि यामुळे दरामध्ये देखील मोठी घसरण आता बघायला मिळू शकते. जर तुम्ही आजचा ताजा सोन्याचा दर भाव बघितला, चांदीचा दर बघितला तर तुम्हाला आश्चर्यच वाटेल. तुम्हाला कळायचं पण नाही की आज कसं काय एवढा दर मिळाला. मग आजचे ताजे सोन्याचे आणि चांदीचे नेमके काय दर आहेत ते तुम्हाला लगेच दाखवणार असून त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की 18 कॅरेट सोन्याचा आजचा ताजा दर काय आहे, किती रुपयांची घसरण झाली आहे की तेवढ्याला तेवढेच आहेत, आज 22 कॅरेट सोन्याचा दर काय आहे, त्यानंतर चांदीचा दर काय आहे, 24 कॅरेट सोन्याचा दर काय आहे, 1 किलो चांदीला काय दर आज मिळाला आहे, किती मोठी घसरण झालेली आहे, आज सोन्याचे दर खरंच 25-26 हजारांनी पडले आहेत का, 32,000 रुपयांची खरंच घसरण झाली आहे का, असा प्रश्न पण तुमच्या मनात असेल. मग आता ती पण माहिती तुम्हाला पुढे दाखवणार आहे. तर आता लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. जर तुम्ही आजचे ताजे सोन्याचे दर बघितले सराफा बाजारामध्ये आणि सोन्याच्या दुकानांमध्ये सध्या काय दर सुरू आहे तो जर दर तुम्ही ऐकला तर तुम्हाला आश्चर्यच वाटेल. तुम्ही लगेच म्हणाल की आता सोनं घ्यायलाच पाहिजे, अशा प्रकारची परिस्थिती देखील बघायला मिळू शकते. बघा आता काही कारणं देखील समोर आलेले आहेत आणि कोणत्या कारणांमुळे मोठी घसरण होऊ शकते आणि सध्या घसरणीची कोणती कारणं आहेत आणि या पूर्ण महिन्यात आणि फेब्रुवारीमध्ये पण आता सोन्याचे दर रोज 3-3, 4-4 हजार रुपयांनी घसरत कमी होऊन जातील का, याबाबतची पण माहिती आलेली आहे. तर चला ती माहिती तुम्हाला आधी दाखवतो, त्यानंतर पुन्हा सोन्याचे आणि चांदीचे आजचे ताजे दर आपण जाणून घेऊयात. बघू शकता आता सविस्तर माहिती या ठिकाणी आलेली आहे. महाराष्ट्रातील शहरांनुसार आता महाघसरणीचं विश्लेषण. मुंबई व ठाणे देशाच्या या सर्वात मोठ्या सराफा बाजारात आज सन्नाटा आहे. मोठ्या व्यापाऱ्यांच्या मते ग्राहक आता भाव अजून खाली येण्याची वाट पाहत आहेत. मुंबईत 24 कॅरेट सोने, 22 कॅरेट सोने, 18 कॅरेट सोने हे आता वेगळ्याच पद्धतीत विकू लागलेले आहे. आधी जसा दर होता तसा नाही, आता दर घसरणीच्या स्थितीमध्ये आहेत. तसेच पश्चिम महाराष्ट्रातील लग्न सराईसाठी आगाऊ बुकिंग करणाऱ्या ग्राहकांची तारांबळ उडाली असून ज्यांनी आता सोनं 1,45,00,000 बुकिंग केले होते त्यांचे मोठे नुकसान झाले आहे. तर नवीन खरेदीदारांसाठी ही पर्वणी ठरलेली आहे. पण बघा आता ज्यांनी सोनं महाग घेतलं होतं त्यांना आता चिंता वाटू लागलेली आहे की आपण सोनं का महाग घेतलं, कारण आता दर सोन्याचे बरेच कमी होऊ लागलेले आहेत. त्यामुळे आता त्यांच्यामध्ये चिंतेचं वातावरण आहे. त्यामुळे तुम्ही पण आता सोनं घेण्यापूर्वी सोन्याचे दुकानदार व्यापारी काय म्हणतात त्यांचा पण एकदा तुम्हाला थोडंफार ऐकायचं आहे, म्हणजे कळेल की सोनं आता घ्यायचं की अजून सोन्याचे दर पडणार आहेत. म्हणजे अजून जर सोन्याचे दर पडले तर तुम्हाला स्वस्तामध्ये सोनं मिळू शकतं. मग आता त्याबाबत व्यापाऱ्यांचं काय म्हणणं आहे ते पण तुम्हाला लगेच सांगण्याचं काम करतो. तर चला आता सोन्याचे व्यापारी काय म्हटलेत ते पण आपण बघूयात आणि आजचे ताजे सोन्याचे आणि चांदीचे काय रेट आहेत ते पण या ठिकाणी आपण जाणून घेऊयात. बघा आजचा सोन्याचा दर आहे 18 कॅरेट सोन्याचा दर आपण सर्वात आधी बघूयात आणि चांदीचे पण दर बघूयात. तर चला सर्वात आधी चांदीचा दर सांगतो. तर बघा चांदीला आज प्रति 1 किलोचा देखील दर आपण बघणार आहोत. सध्या स्थितीला जर विचार केला तर आता आजचा दर जाहीर झालेला असून चांदीला प्रति किलो 2,32,000 रुपयांचा दर बघायला मिळत आहे. गेल्या आठवड्याचा उच्चांक देखील पाहायला मिळत होता. एकूण घसरण अंदाजे 31,000 रुपये मायनस पर्यंत देखील चांदीमध्ये दिसून येत आहे. बघू शकता एवढंच नाही तर 18 कॅरेट खडे हिरे सोन्याचा दर काय आहे, तर बघा 18 कॅरेट सोन्याला आजचा दर 1,02,000 आपल्याला बघायला मिळत आहे. गेल्या आठवड्याचा उच्चांक 1,09,000, तर घसरण ही आता 6,700 रुपयांची एकूण मोठी घसरण सध्या दिसून येत आहे. म्हणजे बघा, 2-3 हजारानं सोनं कमी झालं नाही तर 3 हजारापेक्षा डबल किमतीने म्हणजेच की 6700 रुपयांची मोठी घसरण ही 18 कॅरेट सोन्याच्या दरामध्ये झालेली आहे. त्यामुळे आता नागरिक खुश झालेले आहेत. त्यामुळे बघा, 22 कॅरेट दागिन्याचं सोनं जे की बरेच जण घेण्याच्या प्रतीक्षेत असतात, तर त्याचा आजचा दर आहे 1,25,030 रुपये असा दर बघायला मिळत आहे. तर गेल्याच आठवड्यात 1,33,940 होता, तर आता एकूण मोठी घसरण 8,910 रुपयांची झालेली आहे. म्हणजे बघा, 8-8 हजार रुपयांनी सोनं आता कमी झालेलं आहे आणि ज्यांनी आधी सोनं घेतलं होतं त्यांना आता मोठी चिंता वाटत आहे की आपण का आधी सोनं घेतलं, कारण त्यांचं आता 8,000 रुपयांचं नुकसान आहे, कारण 8,000 सोनं हे स्वस्त झालेलं आहे. त्यानंतर बघा, 24 कॅरेट सोन्याचा ताजा दर, 24 कॅरेट शुद्ध सोन्याचा काय दर आहे, याच्यामध्ये तर खूपच मोठी घसरण झालेली आहे. तर चला नेमकी किती घसरण झाली ती आपण बघूयात. बघा, या ठिकाणी 24 कॅरेट शुद्ध सोन्याचा दर आजचा किती दर आहे? आज बघा, प्रति 10 ग्रॅम 1,36,400 रुपये असा शुद्ध सोन्याचा दर आहे आणि हे 24 कॅरेट सोन्याचा दर आहे. तर गेल्याच आठवड्यात 1,45,390 असा उच्चांक गाठलेला होता, पण आता एकूण मोठी घसरण 8,990 रुपये झालेली आहे. ही अंदाजे घसरण असून बघा, डायरेक्ट 9,000 रुपयांपर्यंतची घसरण आपल्याला दिसून येत आहे. ही देखील गोष्ट आता सगळ्यांनी लक्षात घ्यायची आहे. म्हणजे सोने आणि चांदीच्या दरातील ही घसरण असून आता ज्यांनी सोनं आधी घेतलं होतं त्यांना थोडीशी चिंता वाटत आहे, कारण की त्यांचं थोडंसं नुकसान आणि त्यांना मोठा तोटा आता सहन करावा लागत आहे. तर बघा, आता सोन्याचे आणि चांदीचे व्यापारी काय म्हटले, आता त्यांचं म्हणणं आहे की सोनं हे चढउतारामध्ये राहू शकतं, पण बऱ्याच सोन्याच्या दुकानदारांनी असं पण सांगितलं आहे की त्यांचं म्हणणं आलं की सोन्याचे दर वाढायला वाढतीलच, पण पडायला पडू पण शकतात, असा फिक्स अंदाज सध्या लावता येणार नाही. पण जर सोनं पडायला लागलं तर ते सोनं 1,20,000 रुपयांपर्यंत येऊ शकतं किंवा त्याच्या पण खाली जाऊ शकतं. पण जर सोन्यामध्ये 2025 सारखी गती येण्यासाठी मुख्य वर जागतिक कारण जर ठरले तर सोनं हे 2 लाखाच्या जवळजवळ जाईल. जरी 2 लाखापर्यंत गेलं नाही तर तिथे जवळजवळ जाऊ शकतं, असा एक अंदाज आहे. बघा, अंदाज म्हणून त्यांनी सांगितलेला आहे. मग तुम्हाला अजून पूर्ण खात्री करायची आहे आणि तुमचा स्वतःचा निर्णय घ्यायचा आहे, ही देखील गोष्ट लक्षात ठेवा. आणि सोन्याच्या व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे की ही घसरण तात्पुरती देखील असू शकते, पुढे चालून एक वाढ होण्याची शक्यता असू शकते. याच्यातून असं स्पष्ट आपल्याला दिसत आहे. मग आता तुम्हाला तुमचा सल्ला घ्यायचा आहे, तुम्हाला इतरांशी जे अजून तज्ज्ञ लोक असतील विचारपूस करूनच सोने खरेदीचा निर्णय घ्या, म्हणजे तुम्हाला पण कोणतीच अडचण राहणार नाही. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.